नमस्कार भावांनो, परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. भावांनो, सॉरी, खूप उशिरा व्हिडिओ टाकतोय, कारण मी चार पाच दिवस अ, बाहेर आहे, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला होत नाही. जस्ट थोडा वेळ मिळाला तर व्हिडिओ टाकतो म्हटलं पैऱ्यांची. तर भावांनो, बकासूरचा पैरा कोणासोबत? आत मौजे माळशिरसचं मैदान मोठं मैदान आहे, तर या मैदानामध्ये सर्व रती महारथी आपल्याला दिसणार आहेत. तर पैरे कोणाचे कोणासोबत आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, जो की विठ्ठल नानांचा तेजा, आज खूप भारी वाटतोय. विठ्ठल नानांचा तेजा आणि बकासूर ही गाडी पळणार आहे आणि गाडीवर ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना बोतकर. सर्वांची एक इच्छा होती की बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना बसावेत, तर भावांना फायनली बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना असतील आणि आज गाडी पळणार आहे बकासूर आणि तेजा. तेजाला देखील चांगलाच टॉपचा स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहे. मागे दोन तीन मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी तेजा, तोच हात बक बकासूरसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासूर आणि तेजा. अजून एक टॉपचा पैरा म्हणजे चिमण्याचा, जी चर्चा होती बकासूर सोबत आहे, तर चिमण्याचा पैरा शंभर टक्के कोणासोबत? तर चिमण्याचा पैरा आहे उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुनसोबत. अर्जुन आणि चिमण्या ही गाडी शंभर टक्क्याच पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कारुंडीचा चिक्क्याचा पैरा कोणासोबत? तर कारुंडीचा चिक्क्याचा पैरा आहे शेवाळ्या पाखऱ्या. चिक्क्या आणि पाखऱ्या ही सुद्धा एक टॉप जोडी बघा ना, म्हणजे बकासूर तेजा, नानांचा तेजा आणि अर्जुन चिमण्या आणि चिक्या आणि पाखऱ्या या टॉप तीन गाड्या. तसेच कॉकटेल आणि शिरसौडची रायफल ही जोडी देखील शंभर टक्के पळणार आहे. शिरसौडची रायफलचा पैरा असणार आहे कॉकटेल आणि जो की मानगरचा वादळ आहे, मानगरचा वादलचा पैरा असणार आहे सावकार सोबत. तर भावांनो, असे पैरे आहेत वादळ आणि सावकार. खूप टॉप टचच्या टॉप टॉपच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर बकासूर आणि तेजाला आज बघून खूप भारी वाटेल एकत्र आणि गाडीवर ड्रायव्हर असतील नाना. तर बकासूर तेजाला, अर्जुन चिमण्याला, चिक्या पाखऱ्याला, कॉकटेल शिरसवडी रायफलला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.